कारदगा आठवडी बाजारामध्ये वाहतुकीची कोंडी, ग्रामस्थांना होतोय त्रास. कारदगा येथील दर शुक्रवारी होणाऱ्या आठवडी बाजारामध्ये रस्त्यावर दोन व चारचाकी वाहने लावण्याचे प्रमाण वाढल्याने व छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऐन बाजारा दिवशीच अवजड वाहनांची मोठी वर्दळ वाढल्याने मोठी अडचण निर्माण होत आहे. याबाबत ग्रामपंचायतीने ठोस भूमिका घेऊन वाहतूक सेवा विना अडचणीची करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कारदगा येथील आठवडी बाजार हा शुक्रवारी असतो. आसपासच्या गावातील अनेक व्यापारी व नागरिक बाजार करण्यासाठी येत असतात. पण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रस्त्यावर दुचाकी व चारचाकी वाहने लावल्यामुळे चौकात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली आहे. तसेच अवजड व उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली या बाजारा दिवशी मुख्य रस्त्यावरून जात असल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. वाहने पास होत नसल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून राहिल्याने याचा नाहक त्रास बाजार करण्यास येणाऱ्या महिला, पुरुष व लहान मुलांना होत आहे. त्यामुळे बाजारापेक्षा या वाहनांच्या वर्दळीची भीती नागरिकांना लागली आहे. त्यामुळे शुक्रवारी बाजारा दिवशी अवजड वाहनांना प्रवेशबंदी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कारदगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.